आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या सिडको परिसरातील खुटवडनगर येथे मुख्य रस रस्त्यालगत असलेल्या देव आशा इलेक्ट्रॉनिक्स दुकानाला शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत लाखो रुपयांच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू जळून खाक झाल्या. अग्निशामक दलाने दीड तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. या आगीत सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. अग्निशामक दलाच्या सहा बंबांनी नऊ फेऱ्या मारून आग आटोक्यात आणली. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. दुकानाच्या काचा फोडून बंबाचे पाणी आतमध्ये जाईल अशी सोय करण्यात आली होती. दुकानाचे मालक ओमप्रकाश सजिदा यांनी घटनेची माहिती अंबड पोलीस स्टेशन अग्निशामक दलाला दिली. सुरुवातीला सातपूर अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर आग आटोक्यात येत नसल्याने सिडको आणि मुख्यालय येथून दोन बंब मागविण्यात आले. दीड तासाच्या अथक परिश्रमानंतर आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश आले. या आगीत दुकानातले टी व्ही, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणे असे लाखोंचे रुपयांचे नुकसान झाले. सुदैवाने कुठलीही प्रकारची जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी मात्र मोठ्या प्रमाणात बघ्यांनी गर्दी केली होती. गर्दी आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांना शर्थीने प्रयत्न करावे लागले. आगीचे कारण मात्र समजू शकले नाही. पुढील तपास अंबड पोलीस स्टेशन करीत आहे. AKP news bureau chief Anwar Khan Pathan, Nashik.